नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज जर झक्कास असं पिठलं बनवूया, अतिशय रुचकर असं, भरपूर प्रोटीन पौष्टिकयुक्त. सोयाबीन ही किती शरीराला गरजेची हे तुम्हाला तर माहितीच आहे. आठवड्यातून दोन तीन वेळा तर खाल्लीच पाहिजे आहे. तर चला सोयाबीन थोडा वेळ गरम पाण्यात भिजत घाला आणि इकडे आपण लगेच पिठल्याची तयारी करू. तर तुम्हाला किती पिठलं बनवायचं आहे त्या पद्धतीने लगेच तयारीला लागा. पिठलं दोन ते तीन चमचे किंवा किती हवं आहे तुम्हाला ते घ्या. व्यवस्थित पाण्यामध्ये थोडं कोमट पाण्यातच कालवा, जेणेकरून ते टेस्टमध्ये छान लागतं. तर ते कालवून बाजूला ठेवा. तर आता नेहमीप्रमाणे जिरे मोहरीची फोडणी द्या, पण आठवणीने बडीशोपची फोडणी द्या बरं का. अर्धा चमचा मस्त बडीशोप टाका. सोयाबीनबरोबर बडीशोप जेव्हा दाताखाली येते तेव्हा अतिशय चव रुचकर लागते. तर केवढा मोठा लसूण असा अर्धा चिरून, असा छोटा छोटा चिरून मस्त तोही फोडणीत टाका, तोही लालसर होऊ द्या. आणि हिरव्या मिरच्या, कढीपत्ता तोही व्यवस्थित परतून घ्या अशा पद्धतीने. तर सगळं काही परतवायचं झाल्यावर त्यामध्ये कांदा टाका. कांदा मी अशा पद्धतीने उभा चिरलेला आहे, तुम्हाला जसा चिरायचा तसा, असाही या पिठल्यामध्ये अतिशय रुचकर लागतो. तर कांदाही व्यवस्थित परतून घ्या आणि थोडासा हिंग टाका बरं का. पिठलं बनवायचं म्हटल्यावर हिंग हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्या टेस्टमध्ये खूप फरक पडतो. तर तेही व्यवस्थित परतून घ्या. नंतर त्यामध्ये हळद टाका, कां जे आपण मसाला कांदा परतवलेला आहे त्यामध्ये. आणि नंतर ती जी सोयाबीन आहे ती पिळून, जी भिजत घातली होती आपण गरम पाण्यामध्ये, ती पिळून त्या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्या अशा पद्धतीने. आता ऑलरेडी ती गरम पाण्यात भिजत घातलेली आहे, पण व्यवस्थित अशी शिजलेली नाही. मग ती अगोदर तेलामध्ये परतवली का तिची चवही उतरेल आणि छानही शिजेल. आता ह्या पॉईंटला ते आपण जे कालवलेलं मिश्रण होतं बेसन पिठाचं ते त्यामध्ये कालवून व्यवस्थित हलवत राहा, जेणेकरून बेसनाच्या किंवा पिठल्याच्या गुठळ्या होणार नाही अशा पद्धतीने. तर तुम्हाला काय वाटतं ह्या रेसिपीबद्दल नक्की मला कळवा. आता आत्तापर्यंत मी ही रेसिपी तीन ते चार वेळा बनवलेली आहे, अतिशय रुचकर झालेली आहे, सर्वांना आवडलेली आहे. सर्वजण म्हणतात की बेसनामध्ये नवीन प्रकार किंवा सोयाबीनमध्ये नवीन प्रकार, असं काही नेहमी नेहमी आपण लाल तिखट घालून सोयाबीन बनवतो आणि पिठलंही नेहमी साध्या पद्धतीने बनवतो, तर दोघांचा मेळ खूप छान साधला गेला. आणि असं बेसन मसाले भातावर खा अथवा तुम्ही साध्या भातावर खा, चपातीबरोबर खा, अतिशय रुचकर लागतं. सोयाबीनची चवही अतिशय छान लागते. तर सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्या, सतत हलवत राहा कमी गॅसवर आणि नंतर पाच मिनिट व्यवस्थित वाफवून घ्या, जेणेकरून पिठलंही शिजलं जाईल आणि सोयाबीनही आणि दोघांचंही अर्क छान उतरेल. चवेपुरतं मीठ टाका. तेव्हा मैत्रिणींनो नक्की एकदा अशी ही रेसिपी बनवून बघा, कशी वाटली तेही कळवा. नक्की तुम्हाला आणि घरातल्यांना ही रेसिपी आवडेल याची मला खात्री आहे. आणि रोज असे छोटे छोटे व्हिडिओ असतात, अति लांब व्हिडिओ न करता असे छोटे छोटेच व्हिडिओ बनवते मी आणि तुम्हाला दाखवत असते, तर नक्की बघत जा. जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर ह्या रेसिपी नवीन असाल माझ्या बघणाऱ्या, तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. मस्तपैकी कोथिंबीर टाकून पिठलं सर्व करा. तर तुम्हाला तेच सांगते, चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.